प्रवर्ग कोणता काय, तर ही शाळा निर्माण करणारे आपले अण्णा असतील, आप्पा असतील, त्यांचे पुढे चालू ठेवणारे, तर यांचे खरं मला आभार मानायचे की अशी शाळा उभा करणारे जर कोणी असतील तरच आपल्यासारखे विद्यार्थी काय होतात, पुढे जातात. आणि माझे सगळे वर्गमित्र जे आहेत आज पाहून या सगळ्यांना खरं तर मला ओळखता आलं नाही, पण आता मात्र चेहरे लक्षात राहतील. इथून पुढे आपण ओळखी ठेवायला काही हरकत नाही. त्याचबरोबर इथे व्यासपीठावर असणारे माझे गुरुवर्य वडवकर सर असतील, घालमे सर असतील, दीक्षित सर असतील, त्याचबरोबर अण्णा आहेत, पलीकडे आप्पा आहेत, या सगळ्यांना भेटण्याची आज संधी खरं तर मिळाली ती म्हणजे कदाचित शरद जगताप असतील किंवा डॉक्टर गुंड असतील, इकडे पुष्पलता असेल, आणखी सगळे ओळखीचेच आहेत. या सगळ्यांच्या सहकार्यामुळं, तुम्ही वेळ दिल्यामुळं हा कार्यक्रम खरं तर आयोजित झाला. आम्हाला त्यामुळे तुम्हाला भेटता आलं. आणि ह्या भेटी केवळ आजच्या क्षणापुरत्या मर्यादित न राहता आपण इथून पुढे एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहू. खरं तर माणसाला माणसाची गरज असते पहा. आपण एवढे जवळचे असतो पण आपल्याच सुखदुःखामध्ये आपल्याला वाटेकरी होता येत नाही. मग त्यासाठी हा जो स्नेह मेळावा आहे हा आजच्या पुरता मर्यादित न राहता आपण एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊ. आणि आपणा सगळ्यांना या शाळेनं संधी दिली इथे येण्याची, परत वर्ग दिला, वेळ दिला, या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. तुमच्या सगळ्यांचेही आभार मानते की तुम्ही हा आनंदी क्षण आम्हाला, खरं तर मुलींच्या बाबतीमध्ये मला असं म्हणायचं आहे की मुलींना घराबाहेर पडण्याची किंवा आणखी काही पुढे जाण्याची संधी नसते, पण पुन्हा एकदा भेटण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. आणि पुढे आपण कॉन्टॅक्टमध्ये राहूया, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊया, असं मी माझ्या वतीनं तुम्हाला सांगते. ठीक आहे.